धन्यवाद. आपल्यालाही गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. TV9च्या सर्व दर्शकांना आणि अर्थातच तमाम विश्वातील गणेशप्रेमींना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. मला असं वाटतं की गणेशोत्सव हा आपला राज्य उत्सव आहे आणि अतिशय धूमधडाक्यात आपण तो सगळे साजरा करतो. आणि श्री गणेशा जी आहे ती बुद्धीची देवता आहे, त्यामुळे त्यांच्याकडे आपलं मागणं एकच असतं की सर्वांना सुबुद्धी दिली पाहिजे, म्हणजे माझ्यासहित अर्थात सर्वांना श्री गणेशाने सुबुद्धी द्यावी, सन्मार्ग सांगावा, सन्मार्गाने चालण्याची प्रेरणा द्यावी, सुख समाधान आरोग्य ऐश्वर सर्वांना द्यावं अशी त्यांच्या चरणी प्रार्थना असते. खरं म्हणजे गणेशोत्सव हा एक सामाजिक अभिसरणाचा उत्सव आहे, कारण आपल्याला कल्पना आहे की समाजातले सगळे लोक एकत्रित येतात, एकत्रित येऊन उत्सव साजरा करतात, त्यातनं नेतृत्व गुण तयार होतं, त्यातनं सामाजिक अभिसरण होतं, त्याच्यामध्ये एक टीम स्पिरिट डेव्हलप होतं. म्हणून मला असं वाटतं की हा खूप महत्त्वाचा अशा प्रकारचा आपला उत्सव आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की दरवर्षी, गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे की दरवर्षी मी TV9च्या ऑफिसला येतोच आणि आपल्या या गणेशोत्सवामध्ये या ठिकाणी आपल्या आनंदात सहभागी होण्याकरता मी इथे येत असतो आणि मला अतिशय आनंद आहे त्याचा.
सर, आत्ता जरांगेंचं आंदोलन सुरू आहे, तिथे सुप्रिया सुळे गेल्या होत्या आणि तिथे मराठा आंदोलकांनी त्यांना घेरलं, त्यांच्या अंगावर पाण्याच्या बॉटल टाकलेल्या आहेत, त्यांना गाडीत बसू दिलं नाही.
मला असं वाटतं असं करणं योग्य नाही आहे. शेवटी कुठलेही नेते गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना वागणूक योग्य मिळाली पाहिजे. अशा प्रकारे कोणाला हुट आउट करणं, बॉटल फेकणं ही काही योग्य संस्कृती नाही. त्याच्यामुळे हुडदंगबाजी करून मला असं वाटतं काहीच त्या ठिकाणी मिळणार नाही. मुळातच आपण एक गोष्ट लक्षात घ्या की मराठा समाजाचा जर आपण विचार केला तर 2014ला जेव्हा आम्ही सत्तेत आलो तेव्हापासून तर 2025 पर्यंत मधले 2.5 वर्ष उद्धवजींचं सरकार वगळता जो काही आमचा कार्यकाळ आहे, पहिले माझ्या नेतृत्वातलं सरकार, दुसरं शिंदेजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि आता पुन्हा माझ्या नेतृत्वातलं, या सरकारमध्येच मराठा समाजाच्या हिताचे निर्णय घेण्यात आले आहेत. आपण बघा, पहिलं आरक्षण मी दिलं, दुसरं आरक्षण शिंदेजींनी दिलं, ते अजूनही चालू आहे. आता अशी परिस्थिती नाही की मराठा समाजाला आरक्षण नाही, 10% आरक्षण आहे, त्याच्यामध्ये नोकऱ्या मिळत आहेत, त्याच्यामध्ये ऍडमिशन्सही मिळत आहेत. आणि त्यासोबत त्यावेळेस मी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ केलं. आज 1.5 लाख मराठा तरुण हे त्याच्यातनं उद्योजक झाले आहेत, ते नोकऱ्या मागणारे नाही, नोकऱ्या देणारे झालेले आहेत. आणि 13,000 कोटी रुपयाचं त्यांना त्या ठिकाणी कर्ज आपण बिनव्याजी उपलब्ध करून दिलं, त्यामुळे ते आज आपल्या पायावर उभे राहिले आहेत. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आपण फ्री प्रतिपूर्तीचा कार्यक्रम त्याच्यामध्ये हातामध्ये घेतला, विदेशी शिष्यवृत्ती म्हणजे विदेशात शिकण्याकरता शिष्यवृत्ती दिली. एवढंच नाही तर मुलांना समजा फी जरी मिळाली तरी अनेक वेळा हॉस्टेल नसतं, कुठे राहायचा प्रश्न असतो, त्याच्याकरता आपण पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता योजना सुरू केली, त्यांना आपण निर्वाह भत्ता देखील देतो, 60,000 रुपये त्या ठिकाणी निर्वाह भत्ता आपण उपलब्ध करून देतो. एवढंच नाही तर सारथी सारखी आपण एक संस्था सुरू केली की ज्या संस्थेच्या माध्यमातून आज आपल्याला पाहायला मिळतं की IAS मध्ये, IPS मध्ये, MPSC मध्ये मराठा समाजाचा टक्का वाढला, कारण त्यांना आपण तिथनं ट्रेनिंग दिलं, त्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांना अपियर होण्याकरता वेगवेगळ्या प्रकारची मदत केली. त्यामुळे आज IAS, IPS officers मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या स्तरांवर आपण हा प्रयत्न केलेलाच आहे. आता जे काही श्री Manoj जरांगे पाटील मागण्या करता आहेत, मला असं वाटतं की त्याच्याकडे आम्ही सकारात्मकतेने बघतो, कुठे नकारात्मकता नाहीये. पण कुठली मागणी मान्य करायची तर ती कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे. आता सरसकट समजा या ठिकाणी OBC मध्ये समावेश वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत त्यातनं एक सोशल फॅब्रिकचा देखील आपल्या इथे प्रश्न आहे, कारण कोर्टाचे निर्णय काही आलेले आहेत, त्या निर्णयांचा आपल्याला अवमान करता येणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भात जे काही कायद्याच्या चौकटीत बसतं ते निर्णय घेण्याकरता सरकार तयार आहे, पण कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन असंच निर्णय करा असं कोणी म्हटलं तरी सरकारने खुश करायला असा निर्णय घेतला तरी तो एकही दिवस टिकणार नाही आणि मग त्यात मराठा समाजाची फसवणूक झाल्याची भावना तयार होईल. आणि म्हणून आम्ही चर्चा करतो. आमचे विखे पाटलांच्या नेतृत्वात सब कमिटीमध्ये सगळ्या गोष्टींची चर्चा चाललेली आहे. एजंटसोबत कन्सल्ट करतायत, कायदेशीर सल्लागारांसोबत कन्सल्ट करतायत, जे काही कोर्टाचे निर्णय आहेत ते त्याची पडताळणी चालली, त्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करू.
पण जरांगे आता मुंबईमध्ये आहेत, अशा वेळेला मग तुम्ही ते असं म्हणतात की जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही आम्ही इथून उठणार नाही, मग यावर सगळ्यावर तोडगा काय?
चर्चेतनं लोकशाहीमध्ये तोडगा निघतो, आडमुठ्या भूमिकेने तोडगा निघत नाही. आणि अर्थातच मी जे सांगितलं की शेवटी सरकार हे कायद्याने चालतं, कायदेशीर मागण्या पूर्ण करायला सरकारला हरकतच नाही. आम्ही त्याच्यामध्ये, कारण कुठल्या सरकारला असं वाटेल की आपल्यातला एक कुठला तरी घटक हा अशा प्रकारे आंदोलन करत बसावा असं कुठल्या सरकारला वाटू शकत नाही. म्हणून ज्या मागण्या कायद्यात बसतील त्या मागण्या आता आपण बघा, त्यांनी केलेल्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय हे कॅबिनेट सब कमिटीने केले आणि त्यात जिथे कायदेशीर अडचणी होत्या त्या अडचणी देखील त्यांना सांगितल्या. आता कायदेशीर अडचणीतनं मार्ग काढल्याशिवाय निर्णय करता येत नाही.
आधी त्यांच्या मागण्या वेगळ्या होत्या, आता ते असं म्हणतात की सातारा हैदराबाद गॅझेटनुसार जर तुम्ही, त्यासाठी आम्ही अजिबात वेळ तुम्हाला देणार नाही, इतर जे बॉम्बे किंवा औंध जे गॅझेट आहे त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला वेळ देऊ, म्हणजे मग पुढे मग याचं सगळ्याचं काय होणार?
एक प्रश्न एवढाच आहे की वेळ देणं न देणं हा प्रश्न नाही आहे. आपण शिंदे समिती तयार केली, शिंदे समितीमुळेच आज बऱ्याच नोंदी सापडल्या, लोकांना सर्टिफिकेट्स मिळाले. आता शिंदे समितीकडेच म्हणजे जस्टिस शिंदे समितीकडेच हैदराबाद गॅझेटचं काम आपण दिलेलं आहे. शिंदे साहेबांनी स्वतः त्यांना भेटून सांगितलं की यामध्ये काय काय आपल्याला बदल करायचे आहेत, त्याच्याकरता किती वेळ लागणार आहे. आता त्यांचं म्हणणं आहे आत्ताच द्या, इथेच द्या. तर आता त्या संदर्भात ज्या काही कायदेशीर प्रक्रिया आहेत त्या न करता देऊन कसं चालेल? त्यामुळे शिंदे साहेब स्वतः त्यांच्याशी भेटले, जस्टिस शिंदेंनी जाऊन त्यांना सांगितलं की काय प्रक्रिया आपल्याला करावी लागेल. मला असं वाटतं की थोडं शेवटी सगळ्यांनी चर्चेतनं मार्ग काढायचं ठरवलं तर निघू शकतो.
पण जरांगे सारखे तुम्हाला टार्गेट करतायत.
मला आनंद आहे. काय म्हणजे <laughs> मी तुम्हाला एक सांगू का, शिव्या खाणे, लोकांचं काय उपहास सहन करणे, या सगळ्या गोष्टीची मला सवय आहे. त्याचा माझ्यावर काही परिणाम होत नाही. याचं कारण काय, मी नेहमी सांगतो की लोक तुमच्या कर्तृत्वाने तुम्हाला इतिहासात लक्षात ठेवतात, तुम्हाला कोणी शिव्या दिल्या याच्यावर लक्षात ठेवत नाही आणि शिव्या देणाऱ्यांना लोक लक्षात ठेवत नाहीत. त्याच्यामुळे आपलं कर्तृत्व काय आहे हे महत्वाचं असतं. अशा प्रकारे कोणी किती शिव्या दिल्या तरीही जे समाजाच्या हिताचं आहे आणि जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सांगितलं आहे त्याच्या बाहेर मी जाऊ शकत नाही, मी जाणार नाही.
जरांगेंना पटेल असा निर्णय तुम्ही घेणार? एक शेवटचा प्रश्न.
<laughs> त्यांना काय पटेल हे मी कसं सांगू? मला त्यांच्या मनात शिरता आलं असतं तर आतापर्यंत आंदोलनच संपलं असतं ना.
खूप खूप धन्यवाद सर आणि खूप खूप शुभेच्छा देखील तुम्हाला.